माझी शाळा मला आजही रे रेहा शाळेमध्ये मला वाटते जा तिला डब्बा खायची मजा बी आता आधा शाळेला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा ओढती फुलपा पुरवणारे आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या दोनच रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो ला भिंडी <laughs> पाठ <laughs> केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे सांगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळ्यात खन्नस चिडवा चिडवी hey! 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 मारा मार्या खिळली उडवा उडवी माझी फिलिंग भारी त्यातच येते शाळेची परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार मायेने वर्ग सजविले सणू दुसरे घर मानूनी पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडू दे आईच्या मायेने लावी विराजेने ला लढा मी विसरू कशी ती अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही स्वतः ओसाड हो होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले